नमस्कार मित्रांनो, गुढीपाडवा हा आनंदाचा दिवस मानला जातो. मात्र किरण माने यांच्या कुटुंबासाठी हा दिवस दुःखाचा ठरला. अभिनेते किरण माने यांच्यावर गुढीपाडवाच्या शुभ दिवशी दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांचे वडील दिनकरराव मारुती माने यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी आपल्या राहत्या घरी सातारा येथे शेवटचा श्वास घेतला. किरण माने यांनी स्वतः ही दुर्दैवी बातमी आपल्या सोशल मीडिया पोस्टद्वारे शेअर केली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये मित्र, नातेवाईक आणि चाहत्यांसाठी हा दुःखद संदेश दिला. गुढीपाडवाच्या शुभ दिवशी किरण माने यांच्या डोक्यावरून त्यांच्या वडिलांचा हात हरपला. गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी माने कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. किरण माने हे मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजन विश्वातील एक प्रतिभावान आणि संघर्षशील अभिनेते आहेत. मुलगी झाली हो या लोकप्रिय मालिकेमुळे ते घराघरात पोहोचले. गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी त्यांच्या वडिलांचे निधन झाल्याने मराठी चित्रपटसृष्टीत सर्वत्र शोककळा व्यक्त केली जात आहे.